मी विराज ठाकरे, आपला ठाकरे टीमतर्फे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्ती परीक्षा 2023-24ची म्हणजेच NMMSची निवड यादी जिल्ह्यानुसार आणि कॅटेगरीनुसार कसं बघायचं आपल्या मोबाईलमध्ये हे आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपण कोणत्याही एका ब्राउझरवर यायचं आहे. ब्राउझरवर आल्यानंतर त्या ठिकाणी आपण आपला ठाकरे सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर या ठिकाणी आपल्या मेन वेबसाईटची URL दिसेल, त्या ठिकाणी जायचं आहे. तर तिथे गेल्यानंतर आपण अशा प्रकारे 5 ते 10 सेकंदाचा एक ॲड येईल, ती ॲड आपण स्किप करायची आहे. तिथे तुम्हाला 2 ते 3 सेकंद किंवा 4 सेकंद थांबायचं आहे. स्किप केल्यानंतर आपण खाली यायचं आहे. आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी NMMS शिष्यवृत्ती योजना परीक्षा 2023-24ची निवड यादी अशी लिंक भेटेल, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशी ॲड येईल, हे क्लोज करायचे आहे. क्लोज करून आपण पुढे गेल्यानंतर पुढच्या स्क्रीनवर आपल्याला एक स्किप ॲड म्हणून येईल. त्या ठिकाणी 10 ते 5 सेकंद थांबून ती ॲड स्किप करायची आहे. स्किप केल्यानंतर खाली <clears throat> आपण वरती स्क्रोल करत आल्यानंतर इथं निवड यादी बघण्यासाठी येथे क्लिक करा असे एक लिंक दिसेल, त्यावर क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आपण वेबसाईटवर येणार आहोत, संकेतस्थळावर येणार आहोत. तर ते झाल्यानंतर खाली स्क्रोल करत आल्यावर आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट डिस्ट्रिक्ट अँड कास्ट हे ऑप्शन दिसेल. तर सिलेक्ट डिस्ट्रिक्टवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला कोणतं डिस्ट्रिक्टचं बघायचं आहे ते तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. तर मी सध्या नाशिक सिलेक्ट करतो आणि सिलेक्ट कास्ट, कास्ट म्हणजे ज्या कास्टची तुम्हाला यादी बघायची आहे जिल्ह्यांची, पूर्ण जिल्ह्याची यादी या ठिकाणी प्रसिद्ध होईल. तर मी जनरल क्लिक करतो आणि सर्च ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला एक डाउनलोड ऑप्शन येईल, ते डाउनलोड करायचे आहे. डाउनलोड केल्यानंतर आपल्याला इथे डाउनलोड ही फाईल होईल आणि या ठिकाणी आपण PDF स्वरूपात ती फाईल तुम्हाला उपलब्ध होईल. तर या ठिकाणी आपण बघू शकतात काय इथे आपण अशा प्रकारे यादी ती कोणकोणते विद्यार्थी आपल्या जिल्ह्यामध्ये कॅटेगरीनुसार सिलेक्ट झालेले आहेत हे बघू शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला असल्यास आम्हाला फॉलो नक्की करा. धन्यवाद.